अनुसूचित जातीसाठी राखीव असलेल्या शिर्डी लोकसभा मतदारसंघात महायुतीकडून विद्यमान खासदार सदाशिव लोखंडे यांना तिसऱ्यांदा संधी देण्यात आली आहे. महायुतीचे उमेदवार लोखंडे यांच्या प्रचारासाठी आज राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत, बंदर विकास मंत्री दादा भुसे आणि जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील या तीन मंत्र्यांच्या उपस्थितीत अकोले, संगमनेर आणि राहता या तीन ठिकाणी मेळाव्यांचं आयोजन करण्यात आलं असून अकोले येथे झालेल्या संकल्प महाविजय 2024 मेळाव्यात महायुतीतील घटक पक्षांच्या पदाधिकाऱ्यांसह राजकीय कट्टर प्रतिस्पर्धी देखील सर्व वाद बाजूला सारून एका मंचावर पाहायला मिळाले.
आणि ही निवडणूक आमची कोणाची नाही, लोखंडेचे नाही, माझी नाही, लाडके आमदारांची नाही, वैभवरावचे आमदार नाही. ही निवडणूक या देशाच्या पंतप्रधान मोदी साहेबांची निवडणूक आहे आणि मोदी साहेबांचा विजय हा आमचा विजय. मोदी साहेबांचा विजय, मोदी साहेबांचा विजय झाला तर आम्हाला आमच्या भविष्यातल्या पिढीचं स्वप्न साकार होतील.
तर काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात यांच्या संगमनेर येथील सभेस मोठ्या संख्येने एकत्रित आलेले पदाधिकारी कार्यकर्त्यांना पाहून काँग्रेसच्या गडाला हादरा बसल्याच्या चर्चांना उधाण आलं असून नागरिकांच्या समस्या सोडवण्यासह भविष्यातील विविध विकास कामांना चालना देण्याचे आश्वासन खासदार लोखंडे आणि राज्याचे तिन्ही मंत्र्यांनी दिल्याने उपस्थित मतदारांनी अबकी बार 400 पारचा नारा लावला. याविषयी एस न्यूज मराठी वाहिनीने घेतलेला ब्युरो रिपोर्ट.